तर मन हे जर शरीरात आहे तर मग शरीरातच उतरता आलं पाहिजे. ही भाषा थोडीशी वेगळी वाटते, कारण आपण त्या दृष्टीनं आपल्या याच्या स्वतःकडे पाहिलेलंच नसतं ना कधी. आपले मन, मनातले प्रश्न, चिंता, भीती, सुख दुःख, आनंद काय आहे ते आपण हे काय भानगड आहे, हे कुठे आहे आणि काय आहे याच्याकडे आपण का पाहत नाही हा पण प्रश्नच आहे. म्हणजे का असं वाटत नाही का पाहावं याच्याकडे? त्याचं उत्तर मला वाटतं आपल्या सवयीमध्ये आहे. कारण मन म्हणजे सवय पण आहे, मनाला सवय लागते ना, आपल्याला सवय, मनाला शरीर म्हणजे, मनाला सवय म्हणजे आपल्या शरीराला पण सवय, म्हणजे विशिष्ट पद्धतीने बोलण्याची सवय, चालण्याची सवय, काम करण्याची सवय. तर त्याच्या मागे मन असतं. म्हणजे मनात राग आहे तर रागावून बोलण्याची सवय, मनात राग आहे तर कायम चिडचिड करण्याची सवय, मन मन शा-, मन समजा शांत नाही म्हणून अभ्यास होत नाही, मग एकदा होत नाही, दोनदा होत नाही, तीनदा होत नाही, मग ती सवय लागते न करणे, जाऊ द्या. म्हणजे मन म्हणजे सवयच आहे किंवा सवयीचे कारण मन आहे. तर ती सवय बदलली म्हणजे मन बदललं, मन बदललं तर मग कृती बदलते, म्हणजे बोलणं बदलतं, वागणं बदलतं. पण ते कसं बदलायचं हाच खरा प्रश्न आहे ना. कसं बदलायचं? त्या मनाची सवय उदाहरणार्थ मनाला एक पहिल्यापासूनच असं बाहेर सगळं शोधण्याची सवय आहे. सगळ्या गोष्टीच कुठून तरी बाहेर आपल्याला मिळेल ते, अशी एक सवय आहे मनाची, सगळं सगळं बाहेर.
हम्म.
तर काही गोष्टी बाहेर आहेत, जसं आता आपलं काम आहे आणि आपलं काम हे बाहेर, तर ते आपल्याला बाहेर लक्ष देऊन करावं लागतं.
हम्म.
आपल्या घरातल्या वस्तू किंवा बाजारातल्या वस्तू, बाजार हा घरात नाही मिळत, बाजार हा बाजारातच मिळतो, ते बाजारात जाणं ते गरजेचं आहे.
हम्म.
पण मन अशांत आहे तर त्याला ते बाहेर कुठे जाणार आहे? ते इकडचं काम आहे, ते तिकडचं काम आहे, हे इकडचं काम आहे.
हम्म.
तिकडच्या कामाला तिकडे जावं लागतं, इकडच्या कामाला इकडे यावं लागतं. पण इकडे येण्याची सवय नाही ना, बा ती गरज आहे बाजाराची, तर माणूस जातो बाहेर जातो आणि बाहेरून ते चला आज मंगळवार आहे म्हणून चला बाजारात, एक सवय लागते आणि तो बाजारात जातो. पण माझ्या मनाची सवय जर अशांत राहण्याची आहे किंवा निष्कारण काही गोष्टींचा विचार करत बसण्याची, चिंता करत बसण्याची सवय मला, जर एकटा बसलो किंवा आराम करायला पडलो तर डोक्यात ते सुरू सवय लागली मला, तर ते लक्षात येत नाही ना.
हम्म.
आता हे एक ही सवय कशी कमी करायची, त्याच्याकडे एक त्याचं लक्षण आहे, मनाचं लक्षण आहे, त्याच्याकडे तुम्ही पाहिलं की त्याची सवय बदलते, हे त्याचं लक्षण आहे. म्हणजे कशामुळे काय होतं ते समजलं पाहिजे, कशामुळे काय आहे ना. आता तुम्ही टेलरिंगचं काम करता तर मग एखाद्याच कपड्याची फिटिंग व्यवस्थित कशी बसेल हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून माप घेण्यापासून कटिंग करून शिवण्यापर्यंत आणि ते व्यवस्थित शिवण्यापर्यंत बरोबर मार्किंग त्याप्रमाणे
हम्म.
ते झालं सगळं काम तर तो कपडा व्यवस्थित शिवला जातो. तसं हे मनाचं काम त्याचं काय करायचं आता, त्याला कसं पाहायचं आणि त्याला कसं वळणावर म्हणजे कसं कसं त्या त्याला कसं जसं कपड्याला वळण देता तुम्ही, कटिंग करून त्याला शेप देता, तर तुम्ही मनाचं कसं करणार आहे आता, ते कसं करणार?
हा.
कपडा तर दिसतोय तर मन दिसत नाही ना.
त्याला व्यवस्थित आकार कसा द्यायचा, कटिंग व्यवस्थित कसं द्यायचं, कटिंग व्यवस्थित कसं कशी करायची, जेणेकरून ते ज्या जी मापं घेतलेली त्या पद्धतीनं बरोबर ते फिटिंग होईल. हे सगळं पूर्ण होईपर्यंत तुम्हाला त्याच्यावर लक्ष द्यावं लागतं. त्या स्टेपनं तुम्ही गेलात तर ते होतं. आणि त्याचा अंदाज जर आला नाही तर मग मग तुमचं गिऱ्हाईक तुम्हाला म्हणतं कपडे व्यवस्थित नाही झाले. तसं हे मनाचं पण काम आहे. त्याला जर व्यवस्थित आकार द्यायचा असेल तर आधी ते काय आहे हे समजलं पाहिजे. मग त्याचं काय करायचं, त्याच्याकडे पाहायचं म्हणजे काय पाहायचं आणि कुठं पाहायचं आणि ते कुठं सापडेल. बरं, ते असं तुमच्या कपड्यासारखं असं ते गुपचूप पडून राहील आणि मग तुम्ही पाहाल असं नाही. ते त्याची चंचल आहे, ते त्याला गती आहे, ते स्थिर नाही. आणि तरी पाहत पाहायचे त्याला. तर मग वेगळ्या वेगळ्या पद्धतीने काम काम करावं लागेल. ते त्या मनाच्या गतीमध्ये उतरावं लागेल. आणि मनाच्या गतीत उतरण्यासाठी आपल्याला त्या गतीशी, मनातल्या गतीशी म्हणजे मनातले विचार असतील किंवा काही भावना असतील, काही भीती असेल, चिंता असेल, काय असेल, सुखदुःख सगळं, तर त्याच्यात त्याच्या पद्धतीने त्याच्यात उतरून ते समजणार आहे. आणि ते काम सगळं या शरीरात चाललेलं आहे, कायेत चाललेलं आहे. म्हणून कायेत उतरा म्हणा, म्हणून आनापान श्वासाकडे का बघायचं, तर त्याच्या निमित्तानं ते तुम्ही त्याच्याशी कनेक्ट होताय. जिथं त्रास आहे आपल्याला तिथं आपण कनेक्ट होतो, तिथं जोडले जातो आणि मग ते दिसतं, मग कळतं. मग पुढे आपल्याला जास्त काही करायची गरज नाही, कारण मन स्वतःच तो प्रॉब्लेम सोडवतो. मग जे मन जागृत होतं ते स्वतःच प्रश्न सोडवतं, कारण त्याला त्रास आहे ना. त्रास कोणाला होतो? मनाला होतो. त्रास, त्याचा त्रास तोच कमी करणार आहे.
दुसरं नाही करणार बाहेर.
हा,
बाहेरून नाही होणार त्रास.
बाहेरून होणार नाही, आपल्याला काही जास्त करायची गरज नाही, कारण ज्याला त्रास आहे तोच तो त्रास कमी करतो. जसं आपण मगाशी म्हणलो ना, आपल्याला आपल्या ज्या गरजा आहेत, आपल्या पायात काटा मोडला आहे असं म्हणलो बा, आपल्या पायात काटा मोडला तर ते आपोआपच ज्याला त्रास होतो ते शरीर ते मनच आपोआप धडपड करते, आता याला कसा काढू काटा, आणि मग त्या पद्धतीने ते म्हणजे स्वतःच करतोय ना.
हम्म.
काटा मोडला तर आपल्याला हा आता का हा पाय आहे माझा आणि ह्याच्यात माझा काटा मोडला आणि मग ते आता मला असं एवढा विचार थोडा चाललाय, लगेच पळापळ, लगेच कधी कधी चालता चालता काटा मोडला तर लगेच माणूस खाली वाकतो आणि काटा काढतो, काढण्यासारखा असतो.
हा, बरोबर.
खुडल्यावर मग पुढचा प्रश्न आहे. साधा असेल काटा तर लगेच खाली वाकतो, म्हणजे असं त्याला काय म्हणतात त्याला शास्त्रोक्त भाषेत त्याला प्रतिक्षिप्त क्रिया म्हणतात. प्रतिक्षिप्त क्रिया म्हणजे काय, माणसाला विचार करण्याची गरज नाही. काटा मोडला तर माणूस विचार नाही करत बसत, हा आता काटा मोडला आणि मग मला खाली वाकायचे आणि मग मला काटा, असं नाही ते. इतक्या झटकन ते क्विक ऍक्शन होती, पण ते आपण करू शकतो. पण जसा काटा मोडलाय तसा समजा मनात चिंता निर्माण झाली तर काय करणार, ती काय काट्यासारखी अशी काढता येत नाही ना.
लगेच काय.
तर त्याला आपण जर जागृतीपूर्वक मनाच्या संपर्कात असलो तर जेव्हा चिंता निर्माण होते ती जर त्याच वेळेला लक्षात आली तर जागृत मन ते पाहतं काही चिंता कशाची आहे आणि चिंता करून हा प्रश्न सुटणार आहे का, असं मन विचार करायला लागतं, जागृतीपूर्वक विचार करायला लागतो. आणि नुसती चिंता असेल पण ती दिसत नसेल तर मग चिंतेचे विचार हे डिस्टर्ब करणारे असतात आणि जागृत विचार हे चिंतेला पाहून ते कशामुळे चिंता आहे ते कारण कमी करण्याचं काम करतात ते जागृत विचार. नुसतं चिंता नाही करत बसत ते विचार, जागृत विचार हे उपाय शोधतात. म्हणजे किती सोपं आहे खरं म्हणजे, फक्त तिथं पोहोचलं पाहिजे. असेच इतर प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत ना ते मनातले. भीती असेल, चिंता, चिंतेमुळे भीती असेल, असुरक्षित असेल, पुढं काय होईल हे कळत नाही, लक्षात येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे निष्कारण विचार करत बसतो ना आपण. ते आपल्याला हे जागृती हे त्याच्यावरचं असं औषध आहे का ते आपोआप ते मन थोडं विचलित मन थोडं शांत होतं. शांत झालेलं मन प्रश्न नीट पाहतं आणि प्रश्न समजून घेतं आणि ते सोडवतं. परीक्षेसारखं आहे. परीक्षेला बसलेला मुलगा जर शांत नसेल तर त्याला प्रश्न वाचता येत नाही. आणि तो जर शांत असेल म्हणजे त्याचं मन स्थिर असेल, तो आधी प्रश्न समजून घेतो की काय प्रश्न आहे, मग तो शांतपणे विचार करतो आणि मग लिहितो. तसं आपलं मानसिक प्रश्नांचं पण आहे. मानसिक प्रश्न आधी लक्षातच आला पाहिजे, तो कोणताही असो. अशी आपली जीवनातली परीक्षा आहे, जीवनाची परीक्षा आहे नाही.